D News Marathi, आपलं शहर आपली बातमी. सटाणा लखमापूर येथील वसंत माणिक पाचोरे यांच्याशी विवाह झालेली नववधू लीना बालाजी मंदाडे हिने मार्च 29 रोजी जेवणामध्ये झोपेचे औषध देऊन दागदागिने व रोख रक्कम घेऊन पलायन केले होते. याबाबत सटाणा पोलिसात फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. पोलिसांनी तपासाची चक्रे फिरवत संबंधित एजंटला विश्वासात घेतले. नाशिक येथील राजू जैन नामक एजंटने संबंधित लीना मंदाडे व त्यांच्या सहकाऱ्यांना घोटी येथे तुमच्यासाठी स्थळ शोधले आहे असा बनाव केला. तुम्हाला 1,60,000 मिळतील असे संबंधित व्यक्तींना सांगितले आणि त्यांनी होकार देऊन येण्याची तयारी दर्शविली. मुलगी लीना मंदाडे, मामा आनंदा परसराम दळवी, मावशी काशीबाई किशन वाघमारे हे सर्व घोटी येथे गुरुवार दिनांक 10 दुपारी 4:30ला ठरल्याप्रमाणे पोहोचले. घोटी व सटाणा पोलीस ठाण्याच्या पोलिसांनी लावलेल्या सापळ्यामध्ये अडकल्यानंतर संबंधितांना अटक करून रात्री 9:30च्या दरम्यान सटाणा पोलीस स्टेशन येथे आणण्यात आले. यावेळी पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक बाजीराव पवार, पोलीस उपनिरीक्षक दत्तात्रय राऊत, हवालदार अजित देवरे, हवालदार समाधान कदम, महिला पोलीस कर्मचारी सविता कावडे, घोटी पोलिसांनी कारवाई करून आरोपींना ताब्यात घेतले. बागलाणमध्येही अशा अनेक फसवणुकीच्या घटना घडल्या असून आजपर्यंत कोणीही तक्रार करण्यासाठी पुढे आले नाही. त्याचे कारण आपल्या समाजामध्ये नाव खराब होईल या भीतीने थांबले असून, परंतु अशीच लूट होणार असेल तर आज लखमापूर येथील कुटुंबाने त्यांचे धैर्य दाखवून पुढे आले. असेच ज्या काही लोकांना फसवले असेल त्यांनी पुढे यावे. अशा अनेक बबलीने बागलाणमधील युवकांचा बंटी केला आहे.